गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम भक्ती आणि श्रद्धा. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. आजपर्यंत कळत न कळतपणे ज्ञान देणाऱ्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझे त्रिवार वंदन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सगळ्यात प्रथम वंदन आईवडिलांना, कारण तेच आपले पहिले गुरु असतात, आणि त्यानंतर माझ्या गुरुवर्य शिक्षकांना. आणि तुम्हीसुद्धा माझे एक गुरुच आहात, कारण तुमच्याकडून सुद्धा मला खूप काही शिकायला मिळतं. तसेच नवरा बायकोसुद्धा एकमेकांचे गुरु असतात, कारण संसारिक जीवनात ते एकमेकांच्याकडनं काही ना काहीतरी शिकत असतात, शिकवत असतात, अनुभव त्यांच्याकडून काही ना काहीतरी मिळत असतात. दैनंदिन जीवनात वयाने लहान असोत किंवा मोठे असोत, पण कोणते ना कोणते शिकवण त्यांच्याकडनं आपल्याला खूप काही शिकवून जाते. एक एकदा वयाने लहान असणाऱ्यांच्याकडून सुद्धा खूप काही शिकायला मिळतं.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ सायंकाळ म्हणेन. आज मी गेलेले नाही दुकानात आणि मी एक तुम्हाला सांगू इच्छिते की मी जो आगाऊपणा केला तो तुम्ही करू नका, कारण माझा कान अजून कमी नाही बघा. काय झालेलं, दुखत होतं म्हणून इथं जवळ मॅडम आहेत त्यांच्याजवळ मी दाखवलं, तर मग त्या मॅडमांनी काय कळ कमी यायची आणि एक अँट म्हणजे काहीतरी इन्फेक्शन असेल म्हणून ती एक गोळी आणि कळ कमी व्हायची एक गोळी आणि ड्रॉप्स दिलेल्या. मग त्या घातलं मी जवळजवळ आठ दिवस, पण अजिबात काय त्यानं म्हणजे कळ तेन कमी आली, पण जो माझा कान होता जे ऐकायला येत होतं ते सुद्धा असं पॅक झालं आहे, ऐकायलाच येत नाही अजिबात ह्या कानानं, आता एवढं असं पॅक झाले. मग आमच्या इथं दर मंगळवारी कान नाक घसा एक मॅडम येतात, त्यांना मी काल मंगळवार होता म्हणून दाखवलं. ते दोनच तास असतात, चार ते सहा, नाहीतर असं रेग्युलर कान नाक घसा इथं डॉक्टरच नाही आहे. मग मी गेले त्या मॅडमांच्याकडं, त्यांनी बघितलं तर त्या ओरडायला आल्या. त्या म्हणल्या ड्रॉप्स कशाला घातलं तुम्ही, कारण की त्यानं कानात आत बुरशी येते म्हणे त्या ड्रॉप्सनं. डोक्याला हात लावायची पाळी आली. म्हणजे हे काय म्हणलं डोक्याला ताप, ते तसं झाल्यामुळे तुमचा कान पॅक झाला आहे म्हटलं त्या. आणि आता ते पूर्ण असं त्यांनी मऊ होण्यासाठी ड्रॉप्स दिलेत. अडीचशे रुपयाला एवढीशीच बाटली आहे बघा, ती मऊ होण्यासाठी ड्रॉप्स दिलेत. आठ दिवस ते ड्रॉप्स घालायच्या, नंतर कान धुवून काढायचं म्हणल्या त्या, पर्याय नाही आहे त्याशिवाय. असा डोक्याला ताप होतो.
जे फालतू आगाऊपणा नाही केलेला बरा असा वाटतो. आणि ते म्हण आहे ती काही खोटे नाही, ज्याचं काम त्यानंच केलं पाहिजे. ज्या त्या डॉक्टरकडं जी ती ट्रीटमेंट घेतलेली बरी असते बघा. अजिबातच ह्या कानातनं म्हणजे ऐकायला जाईन झालं, असं पॅकच झालं आहे तो कान. आत्ता वाटायला त्याच वेळी कानाच्या डॉक्टरकडे गेलो असतो बरं झालं असतं, कारण एवढी अशी लांबडच लागली नसती. आणि आता कान धुवून काढताना त्रास होणार तो वेगळाच अवघड आहे. त्यामुळं मी सगळ्यांना सांगते की ज्या त्या डॉक्टरकडेच तुम्ही ट्रीटमेंट घेत जावा. असं डोळ्याचं असलं तर डोळ्याच्या डॉक्टरकडेच, कान असलं कानाच्या डॉक्टरकडेच. कान ना घसा काही काही डॉक्टर असतात, पण डोळ्यांचे काही वेगळे असतात. पण जिकडे तिकडे ज्याचं त्याला दाखवलेलं बरं असतं, ज्याचं काम त्यानंच करावं म्हणतात, ते काही खोटं नाही. कुणी पण काही पण करून चालत नाही. आता जवळजवळ आठ दिवस ते ड्रॉप्स दिलेले त्यांनी घालायला, आठ दिवस घालायचे. पूर्ण ते सगळं असं मऊ झालं की मग त्या इंजेक्शनच्या पिचकारीनं पाणी भरून परत त्यांचे जे टूल्स असतात त्यानं सगळं ते काढणार. अवघड आहे. आज गेलेलं नाही. आता मी गहू सगळं चाळून घेणार आहे, गहू चाळून स्वच्छ करणार आहे. शेपूची भाजी, मेथीची भाजी आणलेली आहे, त्या निवडून ठेवायला पाहिजेत. आता श्रेयाने येईल, तेच दिवसातनं चार वेळा औषध त्यांनी घालायला सांगितलेलं आहे. सकाळपासून ते तीन वेळा औषध घातलं आणि हे हे ही बाजू पॅक झाल्या असं आ करताना इथं दुखायला आले आणि खायला येईन झालं एका बाजूनं, एवढं दुखायला आलं इथं, काही खरं नाही. आणि आपल्याला म्हणजे कुठल्या पण माणसाला काय तर व्हायलं की अजिबात काय सुचत नाही बघा. आपण म्हणतोय सगळं सहन करायचं, ढकलत न्यायचं, शक्य नाही ते. आणि एक दाढ आणि कान त्याची कळ खूप वाईट असते. आता दिवसभर काय वाटत नाही, ज्यावेळेस असं झोपतो संध्याकाळी तेव्हा यातनं अशा बारीक अशा कळा यायला चालू होतात, म्हणजे झोपच लागत नाही कळा यायला की. मग खालनं वर वरनं खाल करत असं रात्र कशी पण ढकलायची. आता अजून एक पाच सहा दिवस त्यात औषध घालून पूर्ण मऊ झाल्यानंतर मग काढायला जायला लागणार, ते पण कोल्हापूरला, इथं त्या काढत नाहीत. असं सगळी डोकेदुखी आहे. आणि छान छान प्रोडक्ट्सच्या लिंक मी माझ्या व्हिडिओखाली लावत असते, तर मिशोवरूनच त्या मिशोच्या सगळ्या लिंक्स आहेत, तर नक्की ट्राय करा त्या लिंक्स. म्हणजे साड्या असतील किंवा जे प्रोडक्ट्स मला चांगले वाटतील त्याच्या लिंक मी लावलेल्या आहेत, तर नक्कीच बघा तुम्ही जाऊन व्हिडिओखाली, खूप छान प्रोडक्ट आहेत. मी पण मांजरासाठी त्याचे केस असतात ते काढण्यासाठी जो काय म्हणतात त्याला, म्हणजे असं कंगव्यासारखंच आहे ते, तर ते मागवलेलं आहे मी. कट्टर पण म्हटलं चालते किंवा कंगवा पण म्हटला तर चालते. असं नुसतं त्याच्यावर फिरवायचं आणि असं दाबले की केस निघतात. आमच्या मांजराच्या केसात मी खूप गुंता झालेला आहे. आणि आज पसारा बघू शकता तुम्ही, काहीही काढलेलं नाही मी. काना ड्रॉप्स घालून झोपून टाकलेले, भांड्याचा ठेकते नाही. आता चहा करणार आणि मग भांडे घासणार आहे. कसं होईल तसं करायचं, पर्याय नाही. तुम्हाला दाखवते मी मागवलेला जो कंगवा किंवा कटर आहे ते दाखवते. हे पहा, असं आहे ते, असं दात बाहेर येतात त्याचे, असं होतं ते. दीडशे रुपये ऑनलाईन मागवलेलं होतं, कारण मांजरांची केस काढणं खूप अवघड जातं आपल्याला, कात्रीने वगैरे ती काढता येत नाही आणि असं कंगवा किंवा असा ब्रशच त्याला लागतो, म्हणून खूप दिवस झालं मागवायचं होतं मला. तर मी आत्ता मागवलेलं मिशोवरून, पण प्रोडक्ट एक नंबर आहे. कुणाला पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देईन, जरूर मागवा, खूप चांगलं प्रोडक्ट आहे. ज्यांच्याकडे मांजर किंवा कुत्रा असं प्राणी असणार त्यांच्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. आणि बऱ्यापैकी असं विचारलं की आपोआप ते निघतात केस. या मांजरांची वेळेवर केस काढावी लागतात, नाहीतर मग ते असं गुंता तयार होतो. आणखीन एक कंगवा याने आणलेला आहे तीनशे रुपयाचा, पण त्याच्यापेक्षा हा कंगवा खूप चांगला आहे. त्यानंतर मी राहिलेले गहू सगळे चाळून घेतले, पाकडून घेतले, स्वच्छ करून ठेवले की आपल्याला म्हणजे दळण करायला बरं पडतं, म्हणून मग मी तेवढे गहू सगळे ग सगळे घोळून त्यातली घाण काढून पाकडून ठेवले, कारण आज मी दुकानात गेलेले नव्हते. मग घरातली तर काय काय कामं आहेत ती सगळी उरकून घ्यावी म्हटलं. आणि त्यानंतर भाजी आणलेली बघा, आपण स्वस्त म्हणून भाजी आणतो पण खरोखर स्वस्त म्हणून नाही आणलेली बरी अशी वाटते. सगळी पूर्ण अशी भाजी कुजून गेलेली आहे ती, त्यातली थोडी जी चांगली चांगली होती ती काढली आणि त्याचीच तेवढी भाजी केली, कारण श्रीला ती भाजी खूप आवडते. आणि हा व्हिडिओ आहे तो गुरुपौर्णिमे दिवशीचा आहे. पौर्णिमा होती त्यामुळे सगळ्याच देवांना मी अभिषेक घातला. नेहमीप्रमाणे मी अमावस्या पौर्णिमा अभिषेक घालतेच. आणि त्यानंतर सगळे अन्नपूर्णा देवीचे वगैरे सगळे तांदूळ बदलले. आपण ज्या पिवळ्या कवड्या अस कवड्या असतात किंवा जे कासवाखाली तांदूळ वगैरे घालतो ते सगळंच तांदूळ मी बदलून घेतलं. आणि अन्नपूर्णा मातेला मी धान्याने अभिषेक घालत आहे, कारण आज पौर्णिमा असल्यामुळे.
आणि फुलं वीस रुपयाची केवढी फुलं आलेली आहेत. आज गुरुपौर्णिमा होती त्यामुळे म्हटलं यासनी फुलं आणा आणि एखादं तर म्हणजे पिवळं फूल देतील म्हटलं, तर पिवळं फूल काही त्यामध्ये नव्हतं, पांढरं होतं, त्यामध्ये थोडंसं पिवळं होतं, मग तेच घातलं. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे भरपूर सेवा वगैरे करायच्या होत्या, पण ते काही शक्यच झालं नाही, कारण की दुकानात जायचं होतं आणि फक्त आरती तेवढी केली, बाकीच्या काही कुठल्या सेवा झाल्या नाहीत. सत्यनारायण पण आज करायचा म्हटलं पण झाला नाही. आणि त्यानंतर संध्याकाळी गेलेलो आम्ही मग अंबाबाईला, तरीसुद्धा आज पौर्णिमा असली तरीसुद्धा गर्दी नव्हती बघा आणि खूप छान असं दर्शन झालं, ते एक समाधान खूप चांगलं वाटलं. हा साक्षी गणपती आहे, या गणपतीला पाया पडून मगच आत अंबाबाईला प्रवेश करायचा असतो, कारण तो गणपती अंबाबाईला रोज संध्याकाळी सांगतो तुझ्या दर्शनाला कोण कोण आलं होतं. आणि अंबाबाई मंदिरात आले की एक वातावरण खूप छान वाटतं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. दोन तीन दिवसाचे मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहेत. आणि त्यानंतर जी कोथिंबीर वगैरे होती ती सगळी निवडून ठेवली. मेथीची भां भाजी आणि कोथिंबीर, ते म्हणतात बघा डोंगर पोखरून उंदीर काढल्यावानी झालं. भाजी केवढी निघली आणि त्याची घाण जी असते, देठं जी असते ती केवढी निघली. आणि यांना म्हटलं फरशी पुसायला, फरशी पुसायची मॉप घेऊन या, कारण ते असले की बरं पडतं, पटणं फरशी पुसून होते. तर किती दिवस झालं खराब झालं, म्हणजे खालचा आहे पण वरचा जो दांडा असतो तो खराब झालेला आणि तो काही नुसता विकत मिळत नाही. तर चला तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.